राम राम मित्रांनो, आता मी कोल्हापूरवरून घराकडे चाललो आहे आणि मध्येच नाश्त्यासाठी म्हणून आम्ही एका ठिकाणी थांबलो आहे. हे गाव आहे कोपार्डा आणि कोपार्ड्यातील कुठल्या हॉटेलमध्ये थांबलो आहे ते देखील दाखवतो आणि तिथली डोसा बनवण्याची पद्धत देखील तुम्हाला आता थोड्याच वेळात दाखवतो. हा समोरून जो रस्ता दिसतोय हा आला आहे कोल्हापूरकडून आणि हा असा सरळ रस्ता बघा हा चालला आहे आमच्या इकडे गावामध्ये म्हणजे विजरूपकडे. आणि मी हे बघा हे हॉटेल आहे श्री गुरुकृपा दावणगिरी लोणी डोसा, कुर्मापुरी, उडीद वडा, इडली वडा आणि पावभाजी सांबार याच्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि खरोखर आज आम्ही मुद्दामून कोल्हापूरमध्ये नाश्ता न करता इकडे नाश्ता करण्यासाठी आलो आहे. तर तुम्हाला त्यांचं बनवतात ते पण ते दाखवतो बघा. आणि आत्ताच डोसा टाकलेला आहे आणि हा दावणगिरी डोसा. हे काय टाकताय वरती?
लोणी लोणी.
किती वर्ष आली हॉटेल सुरू करून?
1998 पासून.
1998 पासून. असाच होता हॉटेल की आता नवीन बनवलं ते?
हा, हे आता नवीन बनवलं. हा.
बराचसा मोठा प्रशस्त हॉटेल आहे बघा. किचन वगैरे तुम्हाला मी दाखवतो इकडे. नाही म्हटलं तरी सहज एक 100-100 माणसं बसतील एवढं हे मोठं हॉटेल आहे. आणि यांचं किचन आहे, बघूया किचनमधली स्वच्छता. ती हॉटेल पाहायचं म्हटलं की किचनची स्वच्छता.
हे वस्तादाच आमची बुलढाण्याची.
किचन पण एकदम टकाटक आहे. आणि हे आचारही आज हे तुम्ही कुठल्या कुठल्या तो?
बुलढाणे, बुलढाणा, बुलढाणा.
बुलढाण्याचे आहेत बघा. आणि कसली तयारी करताय आता?
पावभाजी.
पावभाजी.
हा.
तुम्ही मालक आहात?
नाही नाही, आम्ही असिस्टंट म्हणून.
मग मालक कोण आहे ते?
मालक आता डोसा टाकायला आले ते.
डोसे टाकायला लागले ते मालक आहेत स्वतः बघा.
हा,
आणि ही मला वाटतं हे आपलं डोसा आंबोळीचं पीठ बनवायची ही मशीन आहे.
पीठ, हा मशीन आहे.
आता मालक पण कोण आहेत काय आहेत त्यांचं देखील तुम्हाला मी लगेच माहिती देणार आहे.
ब्लेंडर, ब्लेंडर.
स्वतः मालक आमच्यासाठी डोसा काढायला तयार झालेले आहेत. आणि फ्लोरिंग पण बघा किती एकदम चकाचक आहे, घाण तुम्हाला अजिबात कुठे दिसणार नाही.
ते मालक आमचे स्वतः.
परत आपण बाहेर आलोय.
हे परत आता आणखी लोणी टाकलं जातंय.
डबल लोणी टाकलं जाते डोश्यावर. ते मालक आहे स्वतः डोसा टाकणारे.
तुमचं नाव सांगा हो.
युवराज शंकर कुंभार.
युवराज कुंभार.
तुमचं गाव कोपार्डे, कुडीतरे.
कुडीतरे.
बरं, हा जो पदार्थ आहे ना हे खास करून उडपी लोक बनवतात.
हा,
तुम्ही याच्याकडे कसे काय वळलात?
आवड.
शिकला होता कुठे याच्या अगोदर?
हा, याच्या अगोदर शिकलो बाहेर, बाहेर कोल्हापूर वगैरे असं, उडपीला जाऊन थोडे दिवस.
कुठे होतात? युपीला गेला होतात?
उडपी उडपी.
उडपीला गेला होतात. मग त्यांचा उडपी लोकांचा सांबार बनवण्याची पद्धत जी आहे आज ती टेस्ट आम्हाला तशीच बघायला मिळेल काय?
हा, मिळेल मिळेल.
मित्रांनो, आता डिशमध्ये काय येतं ते थोड्याच वेळात आपल्याला समजेल. आणि मी आणि सुधीर गाडी आम्ही आम्ही हे दोघेजण खरेदीसाठी गेलो होतो.
हे कसं तयार होतं हे
या डोश्यावरती हे डबल लोणी हे टाकलेलं आहे, लोणी होय ना?
त्याच्याबरोबर हा बटाटा भाजी, आणखी खोबऱ्याची चटणी जाते.
बटाटा भाजी आणि खोबऱ्याची चटणी.
हा.
असं आहे.
बटाटा भाजी आणि खोबऱ्याची चटणी.
तुला गाडी चालवायची.
डबल लोणी असं प्रत्येक डोश्यावरती लावता की आमच्यासाठी स्पेशल?
नाही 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 नाही,
नाही नाही नाही, प्रत्येक डोशावर.
प्रत्येक डोश्यावरती डबल लोणी.
हो.
बरं, ही डिश किती रुपयाची?
60.
ही 60 रुपयाला एक पीस.
60 रुपये एक डिश.
पाठीमागं व्हेज नॉनव्हेजचे हे आहे हॉटेल आहे.
तुमचंच आहे?
हा, आपलंच आहे.
आणि बघा इकडे पण.
नॉनव्हेज हॉटेल आहे आपलं, व्हेज नॉनव्हेज. हे स्वतःच, हा, म्हणजे स्वतःच मालक आहे.
अरे, ह्या तर हॉटेलमध्ये मी आलेलो आहे. हे माझं हे जुनी जागा माझी नाश्ता म्हणजे रात्री जेवणाची जागा, ही जुनी जागा. आता मी पाठीमागे आल्यानंतर मला लगेच समजलंय.
हे पार्किंग वगैरे असं आहे सगळं आपल्याकडे. हे वरती हॉल वगैरे आहेत.
हे तुम्ही आत नवीन बनवलं ते.
नवीन बनवलं. हे असे फॅमिली वगैरे ठेवण्यास.
मित्रांनो, बऱ्याच वर्षापूर्वी मी या हॉटेलमध्ये जेव्हा रात्री इकडे यायचो ना, तेव्हा ह्याच हॉटेलमध्ये जेवायला यायचो. आता म्हणजे बॅक साईडला आलो त्यावेळी समजलं की व्हेज नॉनव्हेजचं हे हॉटेल आहे आणि इथे म्हणजे नॉनव्हेज जेवण भारी असतं, कारण हे मला माहिती आहे.
व्हेज नॉनव्हेजचे
मी त्यावेळी एक 7-8 वर्षाच्या पूर्वी जेव्हा या लाईनला यायचो त्यावेळी निश्चित मी जेवायचो आणि ते हे ठिकाण होतं जेवणाचं.
फॅमिलीची व्यवस्था.
थोडाफार बदल केला आहे, पण जागा तीच आहे. आता यांची पण तयारी चाललेली आहे.
किचनची तयारी चालू आहे आता, जेवण विभाग.
किचन ची तयारी बघा.
हे मालकाचे 2 नंबर भाऊ.
तुम्ही काय?
हा मालक हो, शिवलाल कुंभार.
हे बऱ्याच म्हणजे बऱ्याच वर्षांनी आलो इकडे.
हा हा.
बघा, हॉटेल जर बघायचं आलं तर बघायचं असतं किचन. आणि बघा इथे किचन किती लखलखीत आहे. त्यामुळे या कुंभारांच्या हॉटेलचं मला वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण मी अगोदर या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलं की अगोदर मी या ठिकाणी जेवून गेलोय, त्यामुळे मला इथे सगळी खडानखडा माहिती आहे. यांची रेसिपी पण मला माहिती आहे. आता फक्त दावणगिरी डोसा हा प्रकार बघायचा आहे. चला, आपण आता आपली प्लेट लागलेली आहे, दावणगिरी डोसा वाट बघतोय. मित्रांनो, अनायसे ओळख झाली माझी, म्हणजे ओळख कुठल्या जागेवरती आलो हे निश्चित झालं. आणि आता या मालकांशी आपण बोलूया. तुमच्याकडे इथे काय काय सोयी आहेत?
खाली इथं चहा नाश्ता, मागं व्हेज नॉनव्हेज, वरती birthday party, get together hall केलेत. 100-150-200 लोकांचे चांगले AC hall केले.
बरं, ह्या आता या डायनिंग टेबल्सवरती किती माणसं साधारणपणे बसू शकतात?
आता 36, 72, 72, 70-72 लोक एका ॲट अ टाइम एका वेळेला बसू शकतात.
एका वेळेस बसू शकतात. आणि तुमच्याकडे रेट जसे कोल्हापूर सिटीमध्ये रेट आहे तसा तसा रेट?
हो, त्याच्यापेक्षाही अगदी 10-5, 10-5 फरक आहे, कमी आहे, कमी रेट आहे.
कमी रेट आहे. मग इकडे समजा जर फंक्शन कोणाचे असले, काय असले, तर तुम्ही बुकिंग कशी घेता?
हां,
तुमचा जरा मला नंबर वगैरे सांगा.
हो.
नंबर सांगा तुम्ही.
युवराज कुंभार, 9421102368.
कोपार्डे.
Koparde.
मित्रांनो, जर कोणाला या या पट्ट्यामध्ये जे माझे व्हिडिओ पाहणार आहेत, माझे सबस्क्रायबर आहेत, फार कोल्हापूरमधले असू दे, कोल्हापूरच्या बाहेरचे जर असू दे, कोणी इकडे सोयरीक जमवली, काही जर झाली तर अवश्य तुम्ही या कुंभारांची मदत घेऊ शकता. कोपार्ड्यामध्ये अतिशय मनमिळाऊ माणसं आहेत. मी मगाशी
आणि लोकेशन पण, पार्किंग आहे भरपूर.
लोकेशन तर मी तुम्हाला दाखवलं आहे बघा, ही पार्किंगला जागा भरपूर आहे. म्हणजे अगदी इकडे लेडीज आणि जेंट्स बाथरूम देखील आहे भरपूर. अतिशय म्हणजे सुसज्ज सोयी सुविधांनी सुसज्ज असं हे हॉटेल गुरुकृपा आहे.
आता त्यांना ते तुमचे मित्र आहेत, त्यांना डोशाची चव विचारा, तुम्ही परत ऑर्डर
आता आपण सुधीर गाडीने सुरुवात केली तिथपर्यंत. आपण त्याच्याकडे सुधीरकडे जाऊया. अरे वाय, काय आहे? कितपत डोसं कितपत?
बेस्ट बेस्ट क्वालिटी,
हा, पैसे वसूल.
पैसा वसूल. बस.
बाकी त्यांना योग सांगू हरकत नाही ना?
नक्कीच एकदा यायचं आणि टेस्ट करायचं, मस्त भरपूर.
एकदा येताना टेस्ट करायचं. एकदा केव्हा तरी यांनी रात मटण खाऊन बघ.
हा.
एकदा केव्हा तरी यांनी मटण खाऊन मग माझी ओळख सांगते आता. मित्रांनो, अवश्य या हॉटेलला भेट द्या आणि निश्चितच चव घेऊन बघा. आता जरा मी पण या नाश्त्याची टेस्ट घेतो, बघूया. मित्रांनो, एक डोसा डोसा म्हणता म्हणता आमच्या प्लेटमध्ये आता हा दुसरा डोसा आलेला आहे. डोसा तर लई जबरदस्त, नादखुळा. आणि त्याच्याबरोबर हे सांबार दिला आहे ना, हे स्पेशल आम्ही सांबार मागवला आहे आणि सांबारची चव पण अप्रतिम आहे. खरोखर उडप्यांना लाजवेल असा कोणतरी आपला मराठी माणूस या व्यवसायात उतरला आहे. आवर्जून तुम्ही या कुंभार माऊलींच्या हॉटेलला भेट द्या. अगदी हायवेवरती आहे, म्हणजे गगनबावडा कोल्हापूर हायवे जो आहे खालून कोकणातून येणारा. आता बोलता बोलता बऱ्याचशा मित्रांची माहिती पण त्यांनी सांगितली. एकदा आवर्जून यांच्या हॉटेलला भेट द्या आणि इथला नाश्ता करून झाल्यानंतर, यांचा आदरातिथ्य पाहून झाल्यानंतर निश्चित कमेंट्स करा. धन्यवाद. तुमची आज इथंच रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.